देवमाते मरिया माते, अमुची तू कैवारी आई, अमुची तू कैवारी.
आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हास मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपापूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन. आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व आत्म्यांना विशेष करून ज्यांना तुझ्या दयेची अत्यंत गरज आहे अशांना तू स्वर्गात ने. आमेन.
दुःखातील
देव माते मरिया माते, अमुची तू कैवारी आई.
तुझेच देवा देई अर्थ आमच्या जगण्याला, आलो तुझ्या दर्शनाला, आलो तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला.
देवाचा माणूस संत फ्रान्सिस याने आपले जीवन गरिबीत घालवण्यासाठी आपल्या घराचा व संपत्तीचा त्याग केला, परंतु देवाने त्याची काळजी वाहिली. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे
आमेन.
आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास आपणा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज महिन्याचा पहिला शुक्रवार. प्रभू येशू ख्रिस्ताचे जीवन, दुःख सहन आणि मरण, त्याचबरोबर पुनरुत्थान यावर चिंतन करण्यासाठी ख्रिस्त सभा आपल्याला पाचारण करत आहे. आज आपण असिसीचा संत फ्रान्सिस यांची स्मृती देखील साजरी करत आहोत. श्रीमंत घराण्यामध्ये जन्मलेला संत फ्रान्सिस असिसीकर यांनी प्रभूसाठी गरिबीचे व्रत स्वीकारले आणि प्रभूची शुभवार्ता घोषविण्यासाठी तो सज्ज झाला. हे विश्वची माझे घर या उक्तीनुसार त्यांनी प्रत्येक निसर्गातील प्रत्येक वस्तूमध्ये, प्राण्यामध्ये, पक्षामध्ये परमेश्वराचं दर्शन घेण्याचं ठरविलं आणि ह्या भूतलावरील सर्वच जण माझे भाऊ बहिणी आहेत याची प्रचिती त्याने आपल्या जीवनाद्वारे दिलेली आहे. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधूंनो, आज मतमाऊलीच्या सन्मानार्थ जपमाळेचा चौथा दिवस देखील साजरा होत आहे आणि आज या विभागामध्ये हा पवित्र मिस्सा अर्पण होत असताना येथे जमलेल्या सर्व भाविकांच्या हेतूसाठी देखील आज आपण विशेष प्रार्थना करूया. तत्पूर्वी ही पवित्र साजरे करण्यास आम्ही प्रत्येकजण पात्र ठरावे, थोडा शांत राहूया व आतापर्यंत आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या सर्व चुकांची पापांची आठवण करूया व पश्चातापी अंतःकरणाने प्रभू सामोरे जाऊन त्यासाठी क्षमादान मागूया. सर्वशक्तिमान
परमेश्वराजवळ तुम्हा बंधू भगिनीजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने व हेगेने मी फार पाप केले आहे. हा माझा अपराध, हा माझा अपराध, हा माझा फार मोठा अपराध आहे. म्हणून नित्य पवित्र कुमारी मर्या, सर्व साधू संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना विनंती करू, माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा.
सर्वसमर्थ परमेश्वर आम्हाला दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकाल जीवनात नेवो.
आमेन.
करुणा
कर रे प्रभुजी, आलो तुझिया चरणी आम्ही. करुणा कर रे प्रभुजी, आलो तुझिया चरणी आम्ही. करुणा कर रे ख्रिस्ता, आम्ही जमलो तुझिया दारी. करुणा कर रे ख्रिस्ता, आम्ही जमलो तुझिया दारी. करुणा कर रे प्रभुजी, आलो तुझिया चरणी आम्ही. करुणा कर रे प्रभुजी, आलो तुझिया चरणी आम्ही.
आलो
तुझिया चरणी आम्ही.
आपण प्रार्थना करूया. हे सर्वसमर्थ बापा, आपल्या गरिबीने व नम्रतेने ख्रिस्ताचे दर्शन घडवण्यास तू संत फ्रान्सिस यास सहाय्य केलेस. संत फ्रान्सिसच्या पावलावर पाऊल टाकून चालण्यास व त्याच्या भक्तिभावाचे अनुकरण करण्यास, ख्रिस्तमय जीवन जगण्यास आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
आमुची तू कैवारी.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, गेले 3 दिवस आपण पवित्र मरियेबद्दल ऐकत आहोत की पवित्र मरिया आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे कार्य करत आहे. ती एक महान अशी मध्यस्थिनी आहे जी देवाजवळ सर्वात जास्त वेळा आपल्यासाठी मध्यस्थी करते. सर्व संतांमध्ये ती महान अशी आहे, आपली ती आई आहे आणि आम्हा सर्वांसाठी ती सतत मध्यस्थी करत आहे. आणि हा आपला विश्वास आहे. आपण कॅथलिक ख्रिस्ती असल्यामुळे हा आपला विश्वास आहे की माऊली किंवा पवित्र मरिया आम्हा सर्वांसाठी मध्यस्थी करत आहे, देवाजवळ मागत आहे आणि आम्हा सर्वांना चांगले आरोग्य, आपल्या कुटुंबामध्ये शांती तसेच सर्वांचे कल्याण होण्यासाठी सतत ती मध्यस्थी करत आहे. आज आपण आपला प्रवचनाचा विषय आहे पवित्र मरिया पाप्यांची आश्रया, किंवा दुसरा आपण म्हणू शकू पवित्र मरिया पाप्यांची आशा. उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये अध्याय 1 ओवी 3 मध्ये तेव्हा देव बोलला, प्रकाश होवो आणि प्रकाश झाला. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, देवाने पाहिले की सर्व पृथ्वी किंवा सर्व जग हे अंधारात आहे आणि त्यावेळी देवाने म्हटले प्रकाश हो आणि प्रकाश झाला. देवाने दोन प्रकाश निर्माण केले, एक दिवसासाठी केला आणि दुसरा रात्रीसाठी केला. दिवसासाठी जो केला तो सूर्य होता आणि रात्रीसाठी जो केला तो चंद्र होता. दिवसासाठी जो केला तो महान असा प्रकाश होता. सूर्याचा प्रकाश अत्यंत प्रखर असा असतो. आता हा ऑक्टोबरचा महिना आहे, आपल्याला ती उष्णता सहन होत नाही. आणि रात्रीचा जो प्रकाश आहे चंद्राचा, तो शीतल असा केला की ज्या प्रकाशामध्ये आपल्याला अत्यंत बरे वाटते. कार्डिनल ह्युगो म्हणतात की या दोन्ही प्रकाशाची ते तुलना करतात आणि ते म्हणतात की जो महान असा प्रकाश आहे, म्हणजे जो सूर्याचा जो प्रकाश आहे, ते प्रतीक रूपात म्हणतात की तो प्रकाश प्रभू येशूचा आहे. आणि जो रात्रीचा जो प्रकाश आहे प्रतीक रूपात, तो म्हणजे चंद्राचा जो प्रकाश हा पवित्र मरियेचा आहे. दिवसाचा जो प्रकाशामध्ये जे नीतिमान आहेत, जे सर्व चांगले आहेत, ते त्या प्रकाशाकडे जाऊ शकतात. रात्रीचा जो प्रकाश आहे तो पापी लोकांसाठी आहे. त्या प्रकाशाकडे जर गेले तर त्यांचे कल्याण होईल. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, दिवसाचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशाकडे ज्यावेळी आपण जातो त्यावेळी आपल्याला देवाचा आशीर्वाद, कारण देवच स्वतः जो प्रभू येशू ख्रिस्त या प्रकाशाचे प्रतीक आहे, प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सतत आशीर्वाद देतो. आणि जो रात्रीचा जो प्रकाश आहे तो म्हणजे रात्र ही कायमस्वरूपी पापी या दृष्टीने पाहिली जाते. म्हणूनच युदास इस्कारियोत ज्यावेळी निघून गेला प्रभूला धरण्यासाठी, बायबलमध्ये वर्णन आहे, त्यावेळी रात्र होती. म्हणजे याचा सांगण्याचा अर्थ होता की तो पापी असा आहे. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, संत मेथोडियस म्हणतात की पवित्र मरियेच्या प्रार्थनेमुळे कितीतरी पापी जीवन सोडून देतात व देवाजवळ वळतात. म्हणजे पवित्र मरियेकडे जो येईल तो पापी जीवन आपले सोडून देईल आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताजवळ कायमस्वरूपी राहील. जर आपण 2000 वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर जर पाहिले तर यहुदियामध्ये अशी प्रथा होती की यहुदियामध्ये अशी किंवा इस्रायलमध्ये अशी प्रथा होती की एखाद्याने समजा पाप केलेले आहे तर तिथे अशी शिक्षा होती की त्याला दगडाने मारून ठेचून मारण्यात यावे. एखाद्याने मोठे पाप केले तर त्याला दगडाने ठेचून मारण्यात यावे. परंतु त्या व्यक्तीला एक संधी दिली जात होती आणि ती संधी अशी होती की काही गावे अशी होती की ज्याच्यामध्ये जर तो पळून गेला तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती, तर ते व्यक्ती सुरक्षित राहू शकेल. आणि म्हणून ज्यांनी पाप केले होते त्या गावामध्ये ते पळून जायचे आणि तिथे ते सुरक्षित राहायचे. आता तशी गावे नाही आहेत. आपल्या जवळ पवित्र मरिया आहे. ज्याने पाप केले असेल पवित्र मरियेकडे या. पवित्र मरिया तुमचा आश्रय होईल, पवित्र मरिया तुमची आशा होईल आणि तुम्हाला पापापासून दूर राहण्यासाठी, प्रभू जवळ जाण्यासाठी ती सतत मार्गदर्शन करेल. म्हणजे पवित्र मरिया तुम्हा सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताकडे घेऊन जाईल. पापापासून दूर राहण्यासाठी ती सतत घेतले तर उन्हामध्ये आपण आता जात आहोत कडक उन्हामध्ये आणि एखादे समजा आपल्याला मोठे झाड दिसले तर त्या झाडाखाली आपण सावलीसाठी जातो आणि त्या झाडाखाली सावली खाली गेल्यानंतर आपल्याला एकदम बरे वाटते. त्याचप्रमाणे पवित्र मरिया आहे. पवित्र मरिया ते झाड आहे की जो प्रखर पापाचा जो आपल्या हे आहे, जो उष्णता आहे, त्या उष्णतेपासून पवित्र मरिया आपला सांभाळ करते आणि आपल्या छायेखाली आपल्याला घेते, आपल्याला ते सांभाळते, आपल्याला पापी वृत्ती सोडून परत प्रभूकडे जाण्यासाठी ती मार्गदर्शन करते.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण जर तिसरे उदाहरण जर पाहिले तर बायबलमधील आपण नोहाचे तारू पाहूया. देवाने नोहाला सांगितले की जलप्रलय येणार आहे आणि हे सर्व पृथ्वी नष्ट होणार आहे. या पृथ्वीवरील जे काही जिवंत आहे ते सर्व नष्ट होणार आहे, परंतु तू तुझ्या बोटीमध्ये किंवा त्या तारवामध्ये प्रत्येक प्राण्याची एक एक जोडी घे. आणि ज्याप्रमाणे त्या तारवामध्ये सर्व प्राणी एकत्र घेतले गेले जलप्रलय येण्या अगोदर, आणि जलप्रलय आल्यानंतर बाकीचे बाहेर होते ते सर्व मरण पावले. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे जे तारू आहे, हे नोहाचे तारू, हे आपण प्रतीक म्हणू शकतो पवित्र मरिया. या तारवामध्ये जर आपण गेलो तर पवित्र मरिया आपल्याला सांभाळेल. पापाच्या द्वेषापासून किंवा पापापासून आपल्याला तारेल. आपला आत्मा देवापासून जो दूर जात आहे त्या आत्म्याला पवित्र मरिया तारेल. त्या जलप्रलय, पापाच्या जलप्रलयापासून आम्हाला ती सांभाळेल. धन्यवादित जॉन हेरल्ड हे म्हणतात की त्यांनी एकदा एक आपल्याला एक गोष्ट सांगितली आहे. धन्यवादित जॉन हेरल्ड मध्ये ते म्हणतात की एक मनुष्य हा मॅरिड मनुष्य म्हणजे लग्न झालेला मनुष्य होता आणि तो अत्यंत पापी असा मनुष्य होता. परंतु त्याची जी बायको होती किंवा त्याची जी पत्नी होती ती अत्यंत सद्गुणी अशी होती, अत्यंत पवित्र होती आणि सद्गुणी होती. परंतु तो मनुष्य अत्यंत पापी असा होता. ती सरते शेवटी कंटाळून त्या आपल्या नवऱ्याला म्हणाले की तिच्या घरामध्ये पवित्र मरियेचे मोठे चित्र होते जे लावलेले होते वेदीच्या जवळ. ती आपल्या नवऱ्याला म्हणते, तुम्ही काही पापी जीवन सोडायला अजिबातच तयार नाही, मी खूप प्रयत्न केले, आता एकच गोष्ट माझ्यासाठी तरी करा, ज्या ज्या वेळी तुम्ही ह्या चित्राच्या समोरून, पवित्र मरियेच्या चित्राच्या समोरून जाल त्या त्यावेळी कमीत कमी एक नमो मरिया ही प्रार्थना म्हणा. आणि त्या तिच्या नवऱ्याला ते पटले. तो पापी असला तरी म्हणायला लागला, माझ्या बायकोने मला सांगितले आहे त्याप्रमाणे मी करेन. आणि तो दरवेळी ज्या ज्यावेळी त्या चित्रा पवित्र मरियेच्या फोटो जवळून जात होता त्या त्यावेळी तो नमो मरिया ही प्रार्थना म्हणत होता. परंतु एके दिवशी असे झाले की तो रात्री उठला आणि तो पाप करण्यासाठी जात होता. आणि पाप करण्यासाठी जात असताना तो घरातून बाहेर जात असताना त्याने पवित्र मरियेचे चित्र पाहिले आणि ते पाहिल्यानंतर त्याने नमो मरिया ही प्रार्थना म्हणायला सुरुवात केली आणि त्याच वेळी तिथे चमत्कार झाला. तो चमत्कार असा झाला की पवित्र मरिया त्याला दिसली, पवित्र मरिया आहे आणि पवित्र मरियेच्या हातामध्ये बाळ येशू आहे आणि हे बाळ येशू जे आहे त्याच्या अंगावर सर्व जखमा होत्या. बाळ येशूच्या अंगावर सर्व सर्व जखमा होता आणि त्याच्यातून रक्त वाहत होते. आणि त्याच वेळी तो पाहतो की बाळ येशूने आपले चेहरा वळवलेला आहे, म्हणजे तो त्या मनुष्याकडे बाळ येशू पाहत नव्हता. त्यामुळे तो मनुष्य अत्यंत घाबरला आणि पवित्र मरियेकडे म्हणू लागला. पवित्र मरिया त्याच्याकडे बघत होती, बाळ येशूने तोंड फिरवलेले होते, बाळ येशू त्याच्याकडे अजिबात बघत नव्हता. त्यावेळी त्याने पवित्र मरियेला म्हटले, हे दयाळू माते, तुझ्या पुत्राने मला नाकारले आहे आणि तुझ्या पुत्राजवळ मध्यस्थी करायला तुझ्यापेक्षा दयाळू आणि शक्तिमान कोणी नाही आहे, कारण तू प्रभूची आई आहे, माझ्यासाठी मध्यस्थी कर. त्याला दिसत होते. पवित्र मरिया म्हणाली, तुम्ही पापी मला दयाळू आई म्हणता, परंतु तुमच्या पापामुळे माझ्या पुत्राला तुम्ही परत परत क्रुसी खिळवता व मला दुःखी करता. पवित्र मरियेने काय म्हटले? तुमच्या पापामुळे माझ्या पुत्राला तुम्ही परत परत क्रुसी खिळवता आणि त्याला तुम्ही दुःख देता. त्याच वेळी त्या माणसाने पवित्र मरियेकडे मध्यस्थी केले, हे माते मला वाचव, माझा आत्मा या पापापासून, या पापी जीवनापासून सोडव, मी स्वतःलाच मदत करण्यासाठी अशक्त आहे. आणि त्यावेळी पवित्र मरियेने प्रभूचे पाय धरले आणि प्रभूला म्हटले की माझ्या मुला, या पाप्याला माफ केल्याशिवाय मी तुझे पाय सोडणार नाही. पवित्र मरियेने काय म्हटले? माझ्या मुला, या पाप्याला तू जोपर्यंत माफ करत नाही तोपर्यंत मी तुझे पाय सोडणार नाही. आणि त्याच वेळी प्रभू येशूने, बाळ येशूने म्हटले, माझ्या आई, तुझ्या प्रेमाखातर मी तुला काहीच नाकारू शकत नाही. तुझी इच्छा आहे की ह्या पाप्याला क्षमा व्हावी, मी तुझ्या खातर याला क्षमा करतो. माझ्या घायाला येऊन त्याला चुंबन घ्यायला सांग. आणि त्याने चुंबन घेतले. त्या क्षणापासून त्या व्यक्तीने आपले पापी जीवन सोडून दिले आणि तो पवित्र जीवन जगू लागला. हे कोणामुळे झाले? हे धन्यवादित धन्यवादित जॉन हेरल्ड यांनी हे सांगितलेले आहे. त्यांना ही गोष्ट कोणी सांगितली माहिती नाही की त्याने त्याच्या जीवनामध्ये, कारण ते संत असे मनुष्य होते, त्यांनी ही गोष्ट सांगितली आहे. तर पवित्र मरियेद्वारे आपले जीवन बदलू शकते. कधी कधी आपल्या जीवनामध्ये आपण पाहतो की पापी वृत्ती सोडण्यासाठी आपल्याला अत्यंत कठीण जाते. आपण खूप प्रार्थना करतो, खूप काही गोष्ट करतो. मी तुम्हाला विनवणी करेन, तुम्ही पवित्र मरियेकडे विश्वासाने जा आणि तिच्या मध्यस्थीची याचना करा. ती तिच्या पुत्राचे पाय धरेल आणि म्हणेल, माझ्या मुला, या पाप्याला तू या पापातून सोडवल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. आमेन.
जीवनाचा तू सखा होऊनी जीवन दर्शन घडविले तुझे यासाठी म्हणजे नका जीवन माझे प्रभू ख्रिस्ता मी समर्पिले.
प्रिय बंधू भगिनींनो, माझे व तुमचे हे बलिदान सर्वसमर्थ परमेश्वर त्याला मान्य म्हणून प्रार्थना करा.
प्रभूच्या नावाचे गुणगान व गौरव व्हावे, आमच्या व ख्रिस्त महामंडळाचे कल्याण व्हावे म्हणून तुमच्या हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो.
हे प्रभू, संत फ्रान्सिसने आपल्या जीवनात ज्वलंत प्रेमाने क्रुसाचा अंगीकार केला. आमच्या ह्या दानांचा स्वीकार कर व क्रुसाचे रहस्य साजरे करावयास आम्हाला पात्र बनव. ही प्रार्थना आम्ही प्रभूच्या नावाने करतो.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
तुमचे अंतःकरणे प्रभूकडे लावा.
आम्ही ते लाविले आहे.
प्रभू आपला परमेश्वराचे आभार मानूया.
हे योग्य रास्त आहे.
हे पवित्र पित्या, सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे ते योग्य व तारणदायक आहे. संत फ्रान्सिस असिसीकर याच्या सन्मानार्थ हा सण साजरा होत आहे. त्यांच्या पवित्र आचरणातून तू आम्हाला स्फूर्ती देतो, त्यांच्या उपदेशातून तू आम्हाला बोध करतोस व त्यांच्या प्रार्थनेमुळे तू आमचे संरक्षण करतोस. म्हणून सर्व दूत व सर्व संत यांच्याबरोबर आम्ही तुझे निरंतर गुणगान गातो.
पवित्र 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 प्रभू सर्वसमर्थ परमेश्वर, स्वर्ग आणि पृथ्वी तुझ्या वैभवाने भरले. परम स्वर्गा जय जयकार. प्रभूच्या नावाने येत आहे तो धन्य. परम स्वर्गा जय जयकार.
प्रभो, तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा यांच्यावर येवो. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनवो. स्वइच्छेने स्वीकारलेल्या आपल्या दुःख सहनार्थ भाकर घेतली, तुझे आभार मानले आणि ती भाकर मोडून आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले आणि तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांडण्यात येईल. हे माझ्या आठवणीसाठी करा.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
श्रद्धेचे रहस्य.
हे प्रभू, तू पुन्हा येईपर्यंत
आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा
करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो.
अंतःकरणाचे गरीब ते धन्य, स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, आम्ही सादर केलेल्या ह्या ख्रिस्त प्रसाद विधीमुळे संत फ्रान्सिसच्या प्रेषितीय प्रीतीचे व तळमळीचे अनुकरण करण्यास आम्हाला सहाय्य कर. तुझे प्रेमदान आम्हाला मिळाले आहे. सर्व मानव प्राण्यांच्या कारणासाठी ह्या प्रेमाचा वापर करण्यास आम्हाला सुबुद्धी दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो.
आमेन.
ख्रिस्ताच्या शांतीने तुम्हाला पाठवण्यात येत आहे.
देवाला धन्यवाद.
मध्यस्थिनी तू सहाय्यदाते, प्रेम स्वरूप तू आदर्श माते.